पाटील आले. चल ना. अरे तिथंच आहे ना, आहे म्हणतो नाही म्हणतो का रे?
ए मागे या.
जाऊ दे लोकांना, जाऊ दे. आणली का? आण लवकर. जरी ए चपा.
सध्या मालवणला संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील पोहोचले.
हम्म
आताचा अपडेट आपल्याला देतो आहे आणि आपल्यासोबतच आमचे मित्र विनोद पाटील सुद्धा आहेत. आणि सध्या संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील मालवणमध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा ढासळलेला आहे, खऱ्या अर्थानं कुणासाठी तो पुतळा असेल पण आमच्यासाठी आमचा बाप ढासळल्याची भावना मराठ्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कारण निकृष्ट दर्जाचं काम ज्या आर्टिस्टनं केलंय, कुणाच्या दबावाखाली केलंय, हेही अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत आणि त्या प्रश्नांची नक्कीच सखोल चौकशी व्हावी ही सुद्धा मागणी या ठिकाणी केली जाते आहे.
थांब धरस.
राजकोटमध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि आत्ताचं फुटेज, आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतोय. मी उदय विसे पाटील, आपण आपल्या माध्यमातून सर्व आपल्याला
माईक पण आणला बरं का आता. हो, हे चोवीस तास माईक आणला. चल.
संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, मराठ्यांचं काळीज मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आपण बघू शकतो राजकोट किल्ल्यावर मनोजदादांचं आगमन, सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
चप्पल खाली काढा, चप्पल.
फ्रेम झाली, फ्रेम फ्रीज झाली आहे, लवकर इकडे.
चप्पल खाली काढा, चप्पल. चप्पल खाली काढा. सर, या साईडने या. सर, या साईडने या.
मीडिया जरा पाठीमाग जरा जरा.
कोण आहे जवळ आहे? मागे येणार ना सगळ्यांना. चपला खाली सोडा, चपला मीडियावाले.
एक मिनिट दादा जरा.
सांगणार कोण आहे?
माहिती कोण देणार? संख्या.
आणि दुसरी गोष्ट अशी की शासन सांगते की हा नौसेनेने बनवलेला आहे. नौसेनेने फक्त वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि सहा कोटी रुपये हे महाराष्ट्राच्या तिजोरीतनं नौसेनेने केलेले आहे. त्याच्यामुळे हा जो पुतळा आहे हा खऱ्या अर्थाने शासनाने बनवलेला आहे.
शासनाच्या कला संशोधनाची कोणतीही मान्यता यांनी घेतलेली नव्हती. त्यांना फक्त सहा फुटाचं मॉडेल होतं, ते पण त्यांनी पंचवीस फुटाचा पुतळा उभा केला. अत्यंत घाई गडबडीमध्ये हे सगळं काम झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने दोषी जर कोण असेल तर हे जे सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे अधिकारी आहेत हे खरं दोषी आहे. सरकार फक्त आपलं लक्ष शिफ्ट करत, माझी जबाबदारी नाही, वाऱ्याने पडला, हे पडला, ते पडला, असं नाही. वाऱ्याने हा इथं असा आत्ताचा वारा हा सुद्धा पंचेचाळीस किलोमीटरचाच आहे. असं असताना इथं जर काही पडझड होत नसेल तर हे जे सरकारचं म्हणणं आहे ते फार चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी एफ आय आर नोंदवलेली आहे ती एफ आय आर अशा आशयाची आहे की या शिल्पकाराला आणि जो स्ट्रक्चरल इंजिनियर आहे त्याला हे जाणीव होतं की अशा पद्धतीने पुतळा उभारल्यानंतर हे इथं जीवितहानी होऊ शकते, अशा प्रकारची जाणीव असताना त्यांनी उभारलेला आहे. अशा आशयाची फिर्याद आहे. आम्ही जर फिर्याद जर खरी मानली तर शासनाचं जे म्हणणं आहे की तांत्रिक कारणामुळे वाऱ्यामुळे पडला हे खोटं आहे. आणि चार जूनला त्याची डागडुजी झालेली होती, तरी असताना इथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी काहीही लक्ष दिलं नाही याच्यामध्ये आणि त्यांच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे आज अख्ख्या महाराष्ट्राला हे दुःखाचं सावट बघावं लागलं. हा सर फाउंडेशन याच्या खाली आहे, हा चबुतरा आहे.
फाउंडेशन
वरती सर पुतळा हा सगळं सगळं आहे. ते आता जे आपल्याला ते पाय आहे, पाय
हा ठेवा ठेवा.
आणि सर आमची अशी विनंती आहे, भांडणाच्या फंदात न पडता आपलं सोपं आम्ही सिंधुदुर्गाचे लोक, आपल्या लोकवर्णन चांगला टिकाऊ असा छत्रपतींना अभिप्रेत असलेला
तिकडून नाही, तिकडून रस्ता नाही, इकडे रस्ता नाही. खाली या, खाली या. थांबा थांबा, मागचे जाऊ नका ना कोणी, जाऊ नका, पाठीमागे जाऊ नका कोणी.
दैवत आहे, आम्ही याला देव मानतो आणि आमच्या अस्मिता मानतो आणि आमच्या अस्मितेला आमचं
की महाराष्ट्र कोणतंही सरकार असो, याची तुम्हाला दक्षता घ्यावं लागेल. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राजकोट किल्ल्याच्या या सगळ्या परिसरात आपण आहोत आणि
वाऱ्याचा ऊब जो असतो तो पूर्वेकडून, म्हणजे पश्चिमेकडून इकडच्या साईडला वारा आहे. आता समजा समुद्राच्या साईडला वारा आहे आणि या मागच्या साईडला पुतळा पडण्याचं कारण दर्जाचं काम या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्यामुळेच हा पुतळा मागच्या साईडला पडलेला दिसतोय, कारण वाऱ्याचा वेग जर पुतळा वाऱ्याने पडला तर पुढच्या साईडला पडलेला आपल्याला पाहायला मिळाला, पण वाऱ्यानं हा पुतळा नाही पडला.
या आमचं live चॅनल.
मनोज जरांगे पाटील हे स्मारकाची पाहणी करताना सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पण राजरत्नजी आंबेडकर या ठिकाणी.
बाकी काय नाही.
वारा पश्चिमेकडून, समुद्राच्या दिशेने, समुद्राकडून जमिनीकडे वारा येतो.
हे काय बांधकामात तर पडणारच नाही. देशाच्या पंतप्रधानांनी स्वतः हे केलेलं आठ महिन्यात पडलं, तेवढं दुर्दैव आहे ना देशाचं. आणि देश आमचा प्रगतीपथाकडे गेला, याला काय अर्थ आहे?
सर्व साहेब प्रेस घ्यायची का पुढं?
खाली खाली असतं बाई, तिथं कुठं असतं? या मा खाली जाणार बस. खाली या, खाली प्रेस. आम्ही खाली या, खाली खाली येऊ द्या, खाली मीडिया खाली या.
काय?
अरे यार, तुम्ही काय करताय जबरदस्ती? तुम्हाला घ्यायला आलो.
माग आहे बरोबर सर.
अरे बाबा या मागे या, सगळे सगळे मागे या जरा.
नाही का झेंडा झेंडा दाखवा.
मागे कर मागे.
तसं नाही करत त्याला, त्याला तसं नाही पाहिजे असं पाहिजे.
ए
ए कोण आहे रे? ए कोण आहे रे?
अरे काय हो?
थोडा खाली घे, थोडा खाली घे. हा, सरपंच.
मागे या, मागे या, हो, हो, मागे या. हो, मागे या.
दादा सगळं पाठीमागे. दादा थोडं सगळं पाठीमागे.
मोबाईल कोण आहे? अरे काय कुठे आहे? काय करता तुम्ही यार?
हो मागून घेतलं का मागे हो.
आज तुम्ही पहिल्यांदा आलाय, पाहणी केली, डोकं पाठीमागे गेले, पुतळा कोसळला, तुम्ही पाहणी केली, काय सांगाल?
हे दुर्दैवी घटना होती. पूर्ण राज्य आणि देश दुखावलेला आणि आज आपण आलं पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं, पाहणी करायची, भेट घ्यायची, दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं. परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये, म्हणजे फायबरची हा ती नसून त्यामुळे काय असं म्हणजे शंका व्यक्त केली.
ब्रॉन्झ.
आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो, मग पूर्वेकडे पडायला पाहिजे स्मारक पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं, म्हणजे ह्या आता शंका आहे. त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे. आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना या मधले आदले हे सोडले नाही पाहिजे. माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे. महापुरुष कोणचे असो, जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे. पाच दिवस मध्ये गेला आणि सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे. सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे, देशात पण असला पाहिजे.
फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये. कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू, ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय. आणि पळून जातो कस काय? कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फेता बी असं एखादा मध्ये, कोणी तातडीनं करून घेतलंय का, काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतंय जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे. महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण. महाराष्ट्र बघतोय, तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहे, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे, आता सोडणार नाही, कारण तुम्ही उघडे पडायला.
राजरत्न डॉक्टर आंबेडकर देखील आहेत आपल्या आणि
अरे ऐका, रा- त्या दिवशी झालेला राडा, त्या दिवशी झालेला राडा आणि राजकारण याच्याबद्दल म्हणजे तुम्ही इथं आलात, तुम्ही काही घोषणा म्हणजे घोषणा येताना पण कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत.
तुमची काय प्रतिक्रिया असेल या संदर्भात? कारण याच ठिकाणी सगळं दोन्ही
तर राडाने आता हे सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आम्ही जनतेचं दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का, म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत, ना राजकारणाच्या नाही, ना कोणत्या नाही, ना कोणत्या नाही. छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचं त्यांचं ते ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग त्यात कोणी असो, मा ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये. यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता, तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालत, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ.
राजरत्न आंबेडकर आपल्या सोबत
हा इथे इथलेच मंत्री म्हणतात चांगल्यातून अं, वाईटातून चांगलं होईल असं केसरकर साहेब म्हणतात.
काय राजकीय शब्द असते त्यांचे.
आपल्या सोबत आहेत. काय नेमकी चर्चा झाली? आपण पुतळा पाहणी करत होतो एकत्रित.
नाही नाही इथं कशी चर्चा होईल, ते संदर्भ इथं नको जोडायला. ते बघा, आम्ही ते म्हणले मला यायचं, म्हणलं चला, आपल्याला सरळ असतंय, चला म्हणले, म्हणलं चल जाऊ की. इथं इथं येणं म्हणजे हे बघा, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावल्या. इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना, तो काही विषय पण नाही. ते माणूस आहे, मी माणूस आहे, आम्हाला दोघांना दुःख झालं, असंच राज्याला आणि देशाला झालं, सगळे येत आहेत तिथे.
अ, पाटील, राजकीय म्हणजे लोक जे म्हणतायत, आत्ताचा जो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय अ, की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचाच हेतू सा- राजका राजकीय म्हणजे पुढाऱ्यांचा होता.
शोध तिथं येतोय विषय, मला याच्यात फक्त राजकारण नाही करायचं.
चला, धन्यवाद.
साहेब, पुन्हा एक प्रश्न सोशल मीडियावर असं विचारलं जातंय, जे विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारीमध्ये लोक इथे येत आहेत, तर ते आठ महिन्यापूर्वी इथे आले असते, आज स्मारक अ, बाबतीत घडली घटना म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे, पण आठ महिन्यापूर्वी आले असते, जर पाहणी केली असती तर हा प्रश्न सुटला असता. असं सोशल
अरे आले म्हणून काय झालं म्हणा, कुणी आला तरी सत्ताधारी काय आला, विरोधक आला, आला म्हणून काय झालं? तुम्ही रोज इथं झोपत होते, काय उपयोग झाला मग? मग असं जमन का? असं नसतो. दुःखित घटना झाली, माणूस इथे येणार आहे, सत्ताधारी पण येणार आहे, विरोधक पण येणार आहे, गोरगरीब पण येणार आहे, शेतकरी येणार आहे, इथले सगळे येणार आहेत. मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला? आणि मग आम्हाला प्रश्न विचारले होते, वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मोदी, त्यांचा काय दोष? जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही, जिथं सापडला की सोडित नाही. इथं आमच्या भावना दुखावल्यात, आमच्या पुतळ्याचं बघा, तुमचं राजकारण बंद करा, आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे, काय झालंय, कसं घडलंय, त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का, ते कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे, त्याने दर्जेदार काम केलं का, इतक्या थोड्या दिवसात का केलं, हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्याला कायमच्या जेलमध्ये टाकायचं. बाकीचे चिखलफेक करून तुम्ही नाटक राजकारणासाठी करायचे नाही. छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असू ते महायुती असू, नीट राहायचं नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार. तुम्हाला वाटत असेल आता मजेत चाललंय, तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू, भाषा कळते ना दोघांना पण. तुम्हाला वाटत असेल आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू, ह्यो विषय जिरत नसतो. आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातले देशातले जनता, आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही, कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर.
दादा दादा असं वाटतंय का बांधकाम मंत्र्यांच्या
दादा, ह्या सगळ्यांच्या विरोधात आता तुम्ही तिसरी आघाडी उभारणार का?
नाही नाही, राजकीय बोलणारच नाही इथं, मी राजांच्या चरणी आलोय.
दादा दादा बांधकाम मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकाचा मित्र आणि अं, मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे. यामध्ये त्याला कुठेतरी अं, वेळ काढूपणा केला जातोय का?
तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे, एवढं जनतेला माहित. याचा मित्र आणि त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र फेत्रावर इथं राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही. तुमचे कोणाचे मित्र असतील हित समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साडल्याला पाहिजे. चला, धन्यवाद दादा.
छत्रपती शिवाजी.